प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज.
तालुक्यातील तळवाडे शिवारातून एकाच रात्री चार विजेच्या मोटारींवर हात साफ करणाऱ्या अज्ञात चोरट्याविरुद्ध तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शेतात कोणी नसल्याचा फायदा घेत चोरट्यांनी पाळत ठेवून आकाश भागवत, आमिर खा पटेल, शकूर पटेल आणि समशेर पटेल यांच्या विहिरीतील इलेक्ट्रिक पाणबुडी मोटार गायब केल्याने आश्चर्य व्यक्त केले जाते. यापूर्वीही अशाच प्रकारे तळवाडे गावातून शेतीपंप चोरी जाण्याचे प्रकार घडले असून त्यांचा अद्यापही सुगावा लागलेला नसताना पुन्हा चोरट्यांनी एकाच रात्रीतून चार मोटारींवर हात साफ केल्याने शेतकरी मात्र हतबल झालाय. शहरासह ग्रामीण भागात चोऱ्यांचे प्रमाण वाढल्याने इतर शेतकऱ्यांनी देखील धसका घेतलाय. शेतकऱ्यांपुढे अचानक आर्थिक संकट उभे राहिल्याने शेतकरी मात्र अडचणीत सापडलाय. एकाच रात्रीत चोरीचा प्रकार पाहता या चोरीत अधिक चोरटे सामील असल्याचा कयास येथील शेतकऱ्यांनी लावलाय. पोलिसांनी अशा चोरट्यांचा शोध घेऊन बंदोबस्त करावा अशी मागणी देखील या शेतकऱ्यांनी माध्यमांद्वारे केली आहे. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अयुब शाह, येवला.
वाडे शि शिवारामध्ये गट नंबर एकशे एकवीसचा दोन आकाश पुंजारी भागवत यांच्या शेतामधून द दहा दिवसापूर्वी दहा गन चोरीला गेलेली होती. त्यानंतर पाचची मोटर आज पाचच्या पण तीन चार मोटरी ना चोरीला गेल्या. याची पोलीस प्रशासनाने लवकरात लवकर दखल घेऊन त्या बाकीच्या शेतकऱ्यांना व आम्हाला पण न्याय मिळवून द्यावा ही पोलीस प्रशासनाला कळकळीची नम्र विनंती.
पटेल बोलतो मी. तळवाड्या शहरामध्ये पंच्याण्णव गट नंबरातून माझी एक मोटर आणि आमच्या चुलत भावाचे दोन मोटरी अशा तीन मोटरी बुधवारी रात्रीला चोरी गेलेल्या आहे. तर म पोलिसांनी याची लवकर कारवाई करून आम्हाला न्याय मिळवून द्यावा.